श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या 14 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त स्वामी भक्त, दत्तभक्त काही ना काही सेवा करत आहेत. कोणी 21 दिवसांची सेवा करत आहे तर कोणी 11 दिवसांची सेवा करत आहे. मग स्वामीचरित्र सारामृताची पठण करत असाल किंवा जे आपला तारक मंत्र आहे त्याची सेवा करत असाल किंवा काहींना गुरुचरित्र पारायण देखील करायचे असेल तर आपण या सर्व सेवा करत असतो. त्याचसोबत आपल्याला औदुंबर वृक्षाची देखील सेवा आणि पूजा करायची आहे, कारण औदुंबर वृक्षामध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचा वास असतो. औदुंबर वृक्षाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते सर्व दूर होतील. आता अडचणी, अडथळे, संकटे हे येणारच नाही असं होत नाही, पण यांचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तसं तर आपण मेहनत देखील घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपण दत्त जयंतीपर्यंत कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि दत्तगुरू महाराज की जय हे लिहायला विसरू नका. औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो, म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी वैशिष्ट्य असलेल्या औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरूंनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्षही म्हणतात, कारण भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या वृक्षाला सदैव फळे येतील. या झाडाला जो कोणी मनोभावे पूजेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्यामुळे अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या पूजेमुळे जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात आणि इच्छित फळ प्राप्त होते. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. शुक्रग्रह आपल्या कुंडलीतील बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय केल्यास नक्कीच फायदा हा होतो. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला पाणी घातल्यास किंवा नियमित त्याला दिवा लावल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. या संबंधित पाहिले तर पैशाच्या संबंधित ज्या काही आपल्या अडचणी असतात त्या दूर होतात. वास्तविक पाहता शुक्र ग्रहाचा संबंध पैसा, संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे मानले जाते की ज्याच्या कुंडलीमधला शुक्र हा बलवान असेल की त्याला धन, ऐश्वर्य, पैशाची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र कमकुवत असतो तिथे नेहमी दारिद्र्य, आर्थिक अडचणी आणि तंगी कायम राहते. आता 14 डिसेंबरला दत्त जयंती आहे, तोपर्यंत आपण उंबराच्या झाडाची, औदुंबर वृक्षाची पूजा सेवा करायची आहे. दत्त जयंती पर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर देखील टाकायची आहे आणि आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. तुम्हाला जर कणकेचा दिवा शक्य झालं बनवणं तर तो कणकेचा दिवा आवर्जून बनवा, कारण कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हा दिवा बनवताना आपल्याला कणिक मळत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तुम्ही मातीची निरांजन घेणार असाल तर ती कुठेही तुटलेली, फुटलेली, तडा गेलेली नसावी. जे दिवा आहे तो आपल्याला चांगलाच वापरायचा आहे. आता हा दिवा आणि पाणी घेऊन आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे आणि सर्वात प्रथम आपण जो शुद्ध तुपाचा दिवा नेलेला आहे तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपण जे पाणी कलश भरून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि साखर टाकलेली आहे, ते पाणी आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला आपण हे जल अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली खूप मुंग्या असतात, त्यांना देखील तुम्ही काही वस्तू खाऊ देऊ शकता. यामुळे देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो, कारण की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. आता बघा, आपल्याला जर मोठ्या प्रमाणावर दान करणे शक्य नसेल तर कमीत कमी या मुंग्यांना आपण काही ना काही वस्तू खायला घातल्या पाहिजेत. त्यासाठी आपण थोडंसं गव्हाचं पीठ भाजायचं आहे, त्यासोबत थोडासा रवा भाजायचा आहे आणि हे भाजत असताना आपण त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकावं, शुद्ध तूप आणि पिठी साखर देखील टाकायची. हे सर्व भाजलेलं मिश्रण आपल्याला मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. यामुळे देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आता बघा, आपण औदुंबर वृक्षाखाली शुद्ध तुपाचा दिवा अर्पण केला, जल अर्पण केलं. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता जप करून झाल्यानंतर औदुंबराच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती आपण औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, म्हणजेच घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, किंवा आपण मेहनत घेऊनही मेहनतीला म्हणाव्याचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, किंवा मुलांचं आजारपण चालू आहे, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने सांगावं, कारण यामध्ये साक्षात प्रभू दत्तगुरूंचा वास असतो. आता हे सांगून झाल्यानंतर आपण औदुंबर वृक्षाजवळ खाली असलेली थोडी माती जी आहे ती उचलायची आहे, कारण यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. ही माती घेतल्यानंतर डायरेक्ट आपण आपल्या घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर आपल्या देवाऱ्यामध्ये ही माती ठेवायची आहे आणि त्यानंतर या मातीला प्रभू श्री दत्तगुरूंचे रूप समजून रोज या मातीची पूजा करायची आहे. या मातीला धूप दीप दाखवायचा आहे. तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपली जी काही इच्छा मनोकामना असते त्या पूर्ण होतात. घराची, मुलांची आणि पतीची देखील प्रगती होत असते. आता हा उपाय देखील तुम्ही करू शकता. तुमच्या जवळच जर औदुंबर वृक्ष असेल तर तुम्ही रोज जरी ही सेवा किंवा उपाय केला तरी देखील चालेल. तुम्ही जर रोज ही पूजा करणार असाल, सेवा करणार असाल तर माती घरी नाही आणली तरी देखील चालेल. रोज औदुंबर वृक्षाला जाऊन शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि शुद्ध जल अर्पण करायचं. औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा देखील करायच्या आहेत. यामुळे आपली मनोकामना लवकर पूर्ण होते. तसेच या उंबराच्या झाडाचा देखील आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. श्री हरी विष्णूंनी नरसिंह रूप घेऊन हिरण्यकशिपूचा वध केला, तो उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नरसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी आपली नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराच्या फळांचा लेप वाटून नरसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. म्हणूनच धार्मिक ग्रंथामध्ये औदुंबर वृक्षाला अनेक प्रकारे मोठ्या प्रमाणावर महत्त्व दिले गेलेले आहे. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्यामुळे अनंत अशी चांगली फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशी निरुद्ध जप केला असता अतिरुद्र केल्याचे फळ आपल्याला मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. औदुंबराच्या सावलीमध्ये जप केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने आंघोळ केल्याने भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबर वृक्षाच्या पूजेमुळे धन, संपत्ती, ऐश्वर्य सर्व प्रकारचे सुख आपल्याला प्राप्त होते. आता जेव्हा पण तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाल किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तिथे बाहेरच औदुंबर वृक्ष असतो. पहिल्यांदा गेल्यावरती आपल्याला तिथे हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर औदुंबर वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे. औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आता हे नारळ आणि खडीसाखर घेत असताना नारळाला आपल्याला लाल रंगाचा धागा देखील बांधायचा आहे. आता आपली इच्छा, मनोकामना किंवा कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू दे ती तुम्ही सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो, परंतु तो पैसा स्थिर राहत नाही, नोकरी व्यवसायामध्ये वृद्धी होत नाही, संतान प्राप्ती होत नाही. जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना सांगायचं आहे. आपण श्रद्धेने अशा प्रकारे स्वामी महाराजांना नवस केला तर तो नवस देखील पूर्ण होत असतो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. आणि अशाच माहितीबरोबर इथे आजचा व्हिडिओ संपवते. उद्या अशा छानशा नवनवीन माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.